एम के ग्राफिक्स डिझाईन अँड साउंड सिस्टीमचा उद्घाटन सोहळा संपन्न. नांदेड येथील गुरु गोविंदसिंगजी स्टेडियमजवळ रोहित गायकवाड यांनी एम के ग्राफिक्स डिझाईन व साऊंड सिस्टीम या व्यवसायाला सुरुवात केली असून या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे ग्राफिक्स डिझाईन व साऊंड सिस्टीम सुविधा अगदी माफक दरात मिळतील, तरी नांदेडकरांनी एकदा नक्की भेट द्यावी असे आवाहन रोहित गायकवाड यांनी केले आहे.
एम के ग्राफिक्स हा सध्याच्या घडीला डिझायनिंग क्षेत्र हा खूप पुढे चाललेला आहे आणि सर्व भागामध्ये सर्व सर्व गोष्टीमध्ये आजकाल डिझायनिंग म्हणजे एक नंबरला आहे सध्या. त्याच्यामुळे इन्कम वगैरे चांगली आहे आणि सगळ्या गोष्टीमध्ये लोकांना आवश्यक म्हणजे मार्केटिंग सगळ्यासाठी डिझायनिंग खूप आवश्यक झालेली आहे. आणि आपल्यासाठी तसेच रोहित गायकवाड यांनी एम के ग्राफिक्स हे डिझायनिंग आणि साऊंड सिस्टीम ओपनिंग केलेली आहे आज आणि खूप अत्यंत अत्यंत छान डिझाईन, उत्कृष्ट डिझाईन रोहित हा करतो. त्याच्यामुळं जेवढे काही आहेत कस्टमर वगैरे जे लोक आहेत, त्यांना सगळं सांगण्यात येतं की एम के ग्राफिक्सवर एकदा येऊन अवश्य भेट द्या. तुम्हाला खूप छान डिझाईन करून भेटेल. प्रिंटिंग क्वालिटी सगळं जे पाहिजे तसं चांगल्या क्वालिटी तुम्हाला भेटण्यात येईल. साऊंड पण छान आहे. सगळं लग्न कार्य वगैरे शुभ कार्यासाठी तुम्हाला साऊंड सिस्टम वगैरे, लाइटिंग वगैरे सर्व हे पण तुम्हाला इथं उपलब्ध सुविधा आहे. स्टेडियम रोड, स्टेशन रोड, स्टेडियमच्या पुढं मिडलँड हॉटेलच्या बाजूला.
930.